आणि अशा अधिकाऱ्याचं आम्हाला सहवास लाभला त्याबद्दल मी त्यांचे म्हणजे पुढील वाटचाल करताना हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आमच्या लाडसावंगीला आता मुंडे मॅडम आले, त्यांच्या नाही आले
होते होते त्यांच्या मनात होते.
नाही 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 त्यांच्या मनात नाही आले प्रश्न, कारण त्यांना आपण सगळे सहवासात होतो. तर मॅडम तसं नाही, आमचं गाव इतकं चांगलं आहे आणि आमचं गाव म्हणजे नव्वद टक्के गाव आमचं सगळं सहकार्य करणार आहे. आणि ही जी बसलेली मंडळी आहे ना, हे बिलकुल तुम्हाला कोणत्याही शब्दाला हाकेला आवाज देणारे लोक आहे, त्याच्यामुळे हे सगळे आले. आणि नंतर आमच्या शलू सजेजे मॅडम, म्हणजे माझं क्षेत्र माझं गाव जर लाडसावंगी असलं तर सजा मला शलू दे, त्याच्यामुळे आमच्या कर्मभूमी तसंच राजपूत मॅडमला पण सांगा की तुम्हालाही इथल्या कुठलाही आमच्या कार्यकर्ता त्रास होणार नाही आणि तुमचं काम चांगलं व्हावं जसं तुम्ही कार्य करत राहा.
जन्मभूमी ती कर्मभूमी.
आणि आपल्या गोरे आप्पाच्या मार्गदर्शनाखाली, गोरे आप्पा सहवास तुम्हाला खूप कमी आहे, किती एक महिना राहिला का आपण, तर त्या दीड महिना राहिला का, तर त्या सहवासामध्ये आपण हे सगळं चांगलं काम केलं त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. आणि या कार्यक्रमाला सगळे हजर राहिले त्याच्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद तुमचे.
आता वाढ.